नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. मी आपलं स्वागत करतोय पुणे जंक्शन रेल्वे स्टेशनपासून. दुपारचे जवळजवळ 11:30 वाजलेत आणि सध्याची परिस्थिती आपण बघताय, ट्रेन्स एवढ्या अशा नाहीत इथं आणि त्यामुळे थोडंसं गर्दी कमी आहे. तर थंबनेल टायटलून आपल्याला समजलंच असेल की आजचा आपला व्हिडिओ होणार आहे खूपच स्पेशल, तो म्हणजे हडपसर टर्मिनल रेल्वे स्टेशनविषयी या व्हिडिओमध्ये मी आपल्याला माहिती देणार आहे. तर इथून व्हिडिओ सुरू करण्याचं कारण म्हणजे आपल्याला हडपसर रेल्वे स्टेशनला कसं जाता येईल हे मी आपल्याला सांगणार आहे. तर इथून आपल्याला ट्रेन्स भरपूर मिळतात, जसं की पुणे दौंड मेमो, पुणे बारामती मेमो अशा वेगवेगळ्या ट्रेन्स आहेत. तर बारामती मेमो तर आपल्याला मिळणार नाही, तर दौंड मेमो वगैरे भेटते का तर आपण चेक करूयात. तर चला आता जाऊयात प्लॅटफॉर्मवर. हडपसरला जर जायचं असेल ना तर आता सध्या 3 वाजता ट्रेन आहे आपल्याला, डेमो ट्रेन, त्याच्यामुळे आता बसने जायचा निर्णय घेतला आपण, नाहीतर 2.5-3 तास थांबायला लागली. तर आता ते एवढ्या उन्हामध्ये शक्य नाही आहे. आपण समोर बघताय डिजिटल बोर्ड, पुणे दौंड बघा 71407 15 म्हणजे 3 वाजता गाडी आहे. प्लॅटफॉर्म नंबर 1च्या बस स्टँडला आपण थांबलोय बघताय. या साईडला रेल्वे स्टेशन आहे, तिथून बाहेर आलं की हा आपल्याला बस स्टॉप, इथं बस पण थांबते, रिक्षा पण थांबते. पण आता सध्या इथून आहे ना ओला उबेर सुद्धा एक्सेप्ट होत नाही जर आपल्याला हडपसर रेल्वे स्टेशनला जायचं म्हटलं तर. आता ऑनलाईन दाखवते 124-25 रुपये. बघूयात आता रिक्षावाल्यांना विचारू, गाडी आली तर गाडी बघू. स्टेशनच्या आता बाहेर आलोय कारण की ना गाडी खूप स्ट्रगल आहे आणि मला आपल्याला व्हिडिओ दाखवायचा आहे रिअल, जे आपले कॉमन मॅन आहेत ज्यांना खरंच प्रवास करायचा आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असणार आहे, कारण की खूप स्ट्रगल आहे. इथून जर आपल्याला हडपसर रेल्वे स्टेशनला जायचं असेल तर रेल्वे जर असेल तर ठीक आहे, पण बाय रोड जायचं असेल तर बघा आता दाखवतो तुम्हाला आपण कसे पोहोचणार आहोत हडपसर रेल्वे स्टेशनला. समोर बस बघताय, आता आतमध्ये बस थांबतात, आता एरवी येत असतो त्यावेळेस, आता काय येत नाहीत माहित नाही, बघू आता चौकशी करूयात.
है मैं आपको कैसा OTP डालने के बाद फिर कैंसिल करने को नहीं होता, इसके लिए पहले बता देना अच्छा रहता हो।
वो रेलवे स्टेशन का आपका है।
तर फायनली मंडळी आपण पोहोचलोय हडपसर रेल्वे स्टेशनला. आताच आपल्याला जी समोरची जी ऑटो दिसते त्या ऑटोवाल्याने आपल्याला इथे सोडलं आणि सगळ्यात महत्त्वाचं 125 रुपये घेतले पुणे रेल्वे स्टेशनपासून इथे येण्याचे. आणि आता दुपारच्या वेळेस गर्दी कमी आहे तर याच्यामध्ये वाढसुद्धा होऊ शकते, त्यामुळे मी आपल्याला रिक्वेस्ट करतो गाडी पुण्यावरून जर आपण रेल्वेने येत असाल तर डेमो वगैरे कुठली ट्रेन असेल तर ती शेड्यूल बघून त्या आधारे या, नाहीतर मग ओला उबेर डायरेक्टली करूनच या, कारण की पुणे रेल्वे स्टेशनला येऊन परत आपल्याला इकडे यायचं म्हणलं ना थोडासा प्रॉब्लेम होतोय. तर आजचा जो मुख्य व्हिडिओ आपल्याला जो करायचा आहे तो म्हणजे हडपसर रेल्वे स्टेशन विषयी. स्टेशन बघा मंडळी, आपण बघताच क्षणी प्रेमात पडाल असं रेल्वे स्टेशन आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ही मुख्य इमारत आणि त्याचं जे प्रवेशद्वार आपल्याला पाहायला मिळतंय हडपसर, आणि त्याच्या शेजारी काही प्रतिकृती आकारलेल्या आहेत. ज्यावेळेस आपल्या पुण्याला पुणा म्हणून संबोधलं जायचं त्यावेळेस Pune railway station असं होतं. आणि मग काही आपल्या पुणे युनिव्हर्सिटीची बिल्डिंग, या साईडला खूप सारे असे प्रेक्षणीय स्थळ आहेत, उदाहरणार्थ सिंहगड, शनिवार वाडा वगैरे. आणि या साईडला ही इमारत कुठली आहे मी आपल्याला जवळ गेल्यावर दाखवतो. समोर आपण सगळ्यात महत्वाचं बघताय फुट ओव्हर ब्रिज, याचं काम चालू आहे. एस्केलेटर्स पण त्याचं पण आता काम काही दिवसात पूर्ण होईलच. ते कंप्लीट झालं की आपण डायरेक्टली आपल्याला एंट्री मिळेल प्लॅटफॉर्मला. इथून आपण डायरेक्टली प्लॅटफॉर्म नंबर 1 ला जाऊ शकता. त्याच्याशिवाय जर आपल्याला जायचं असेल प्लॅटफॉर्म नंबर 2 किंवा 3 तर आपण या एस्केलेटर्स किंवा पायऱ्यांचा उपयोग करून घेऊ शकता. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं, स्टेशनमध्ये आल्यानंतर आपल्याला सर्वात मोठी पंचायत असते की गाडी कुठे लावायची. आपण जर आपल्या एखाद्या नातेवाईकांना किंवा कोणाला सोडवायला आलं तर आपल्याला गाडी कुठे लावायची, त्यासाठी सगळ्यात मोठी प्रशस्त अशी पार्किंग आहे इथं टू व्हीलर फोर व्हीलरसाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचं डिजिटल बोर्ड सुद्धा आहे तिथं, डिपार्चर्स आणि अरायवल या स्टेशनवर कुठल्या गाडीचे होणार आहे ते. समोरची ही एंट्री आहे, मेन एंट्री. ह्याच्यानंतर या साईडला आपल्याला विंडो तिकीट आणि रिझर्वेशन वगैरे करायचं असेल तर इकडे ऑप्शन्स आहेत, 3-4 विंडो आहेत. आणि इकडे आपल्याला ATVM machine पण आहेत, ऑटोमॅटिक तिकीट वेंडिंग मशीन्स. इथून आपण स्वतः तिकीट काढू शकता किंवा चार्जिंग पॉईंटसुद्धा आहेत या साईडला. या सर्व सुविधा आहेत इथे. समोर आपण बघताय प्रशस्त असं ऑफिस आहे, कशाचं आहे माहीत नाही, पण स्टेशन बघून एकदम रिच फील येतंय एवढं मात्र नक्की. तर चला आता प्लॅटफॉर्म नंबर 2-3 तर आहे, पहिल्यांदा प्लॅटफॉर्म नंबर 1 वर अजून काय सुविधा आहेत त्या पाहूयात. रेल्वे स्टेशनवर आल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला स्वच्छता कशा प्रकारची इथे मेंटेन केली जाते हे आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा पाहायला मिळेल. फूड स्टॉल आहे, इथून आपण वडापाव घेतलेत. वडापाव बघताय 30ला 2, जे की ठीकठाक वाटतं. आता खाऊन टेस्ट करून सांगतो कसे आहेत.
तर आपण इथला वडापाव देखील घेतलेला आहे खायला.
वडापाव टेस्ट केला, खरंच वडापावची टेस्ट भारी आहे. थोडासा गरम असतं तर अजून मजा आली असती, पण आता सध्या गाडी कुठली येणार जाणार नाहीये, त्यामुळं फ्रेश वडापाव त्यांनी थोडे वेळ आधीच तळले असतील. आता ज्यावेळेस 3:30च्या नंतर ज्यावेळेस गाड्या यायला चालू होतील त्यावेळेस मग गरमागरम वडापाव आपल्याला मिळतील. समोर आपण बघताय VIP lounge या साईडला आहे, पण अजून त्याचं ओपनिंग काही झालं नाही. ज्यावेळेस होईल त्यावेळेस आपल्याला समजेलच. प्लॅटफॉर्म नंबर 1 वर आहे. वॉशरूम बघा, या साईडला वॉशरूम आहे. एस्केलेटर्स आपण पाहू शकतायत आणि हा रॅम्प आहे. आपण जर बाहेर स्टेशनच्या बाहेरून आपण इथून एंट्री करताय प्लॅटफॉर्म नंबर 1च्या साईडनी, तर हा आपल्याला गुण रॅम्प आणि एस्केलेटर पाहायला मिळतील. ह्याचं काम आता सध्या चालू आहे. तर आता सध्या मी रॅम्पवरून चालत आलोय. काही दिवसातच आपल्याला एस्केलेटर सुद्धा चालू अवस्थेत मिळतील. त्यावेळेस आपण या रस्त्याने सरळ येऊन असा सीमलेस रोडने आपण डायरेक्ट एंट्री घेऊ शकता रेल्वे स्टेशनमध्ये. वरतून Hadapsar Railway Station काय जबरदस्त दिसते बघताय. हे पिंपळाचं झाड, खालच्या साईडला प्लॅटफॉर्म नंबर 1, इकडे प्लॅटफॉर्म नंबर 2 आणि 3 आहे. आता ट्रेनची अनाउन्समेंट होती, हडपसर जोधपूर ट्रेन ही संध्याकाळी 5 वाजून 10 मिनिटांनी निघणार आहे आणि अजून एक 3:30 वाजता एक गाडी इथून निघणार आहे काझीपेठला. इकडे ही गाडी थांबलेली आहे. ही समोरची आपण गाडी बघताय WAG 9 Lalaguda शेडचा आणि ICF रेकमध्ये काझीपेठ हडपसर गाडी इथं थांबलेली आहे. या गाडीचं प्रस्थान आहे 3:30 वाजता. काही म्हणा जबरदस्त अशी सोय केलेली आहे हडपसर रेल्वे स्टेशनला. आता वरच्या साईडला मी आहे आणि इथून आपल्याला प्लॅटफॉर्म नंबर 2 आणि 3 कडे जाण्यासाठी रस्ता आहे. इकडून या साईडला छोटा रॅम्प पण दिलेला आहे, आपण बघताय, चालत येऊ शकता आपण समोरून. आणि या साईडने आपण बाहेरून आलेलो आहोत. या साईडला आपल्याला वेट करायचं असेल तर वेट करण्यासाठी प्रशस्त अशी जागा आहे. इकडे गाडीची अनाउन्समेंट होण्यासाठी डिजिटल बोर्ड पण आहेत. समोर आपण हायटेक मगरपट्टा सिटी पाहू शकता आणि प्लॅटफॉर्म नंबर 2 3च्या साईडला जाणारा रॅम्प वॉक. या साईडला थोडं काम चालू आहे आणि आपली काझीपेठ गाडी या साईडला थांबलेली आहे. मागच्या साईडला आपण बघताय मालगाडी थांबली आहे. त्याच्याविषयी आपल्याला काही जास्त माहीत नाही, तिकडे कुठला प्लॅटफॉर्म होणार की नाही माहिती असेल कोणाला तर जरूर कमेंट करून कळवा. पण हा प्लॅटफॉर्म नंबर 3, 2 आणि 3 हे ऑपरेशनल आहेत. चला आता जाऊयात खाली. तर चला मंडळी, आता जाणून घेऊयात हडपसर रेल्वे स्टेशनवरून कुठल्या ट्रेन डिपार्चर घेतात आणि अरायवल घेतात. त्याच्यात सगळ्यात पहिल्यांदा ही समोर आपल्याला दिसते काझीपेठ हडपसर.
यानंतर Hadapsar Danapur special, Hadapsar Guwahati special, Hadapsar Rewa superfast express, Hadapsar Muzaffarpur express, Hadapsar Nanded express यासारख्या ट्रेन्स इथून ओरिजिनेट आणि टर्मिनेट होतात.
वॉटर वेंडिंग मशीन आपण बघताय नव्याने इन्स्टॉल केलेले आहे तिथं. त्याच्यामध्ये सध्या तरी पाणी नाही, ह्याच्यामध्ये पाणी आहे, पण लवकरच चालू होतील मला असं वाटतंय. हे हडपसर रेल्वे स्टेशनचा प्लॅटफॉर्म नंबर 2 आणि प्लॅटफॉर्म नंबर 3 किती प्रशस्त आहेत ते आपण बघा. प्लॅटफॉर्म नंबर 1 इथे संपतोय, प्लॅटफॉर्म नंबर 2 आहे ना आणि 3 कुठं संपतोय त्याचं नजर जिथपर्यंत जाईल तोपर्यंत आपल्याला दिसतोय समोर. यावरून असं लक्षात येतं की 24 डब्याच्या ट्रेन आरामशीर प्लॅटफॉर्म नंबर 2 आणि 3 वर राहू शकतात. पुढचा विचार करून हडपसर रेल्वे स्टेशनवर हे रिडेव्हलपमेंटचं काम केलंय, जे बघून खूपच भारी वाटतंय. आणि मी जसं आपल्याला दाखवलं काझीपेठ हडपसर ही जी एक्सप्रेस आहे ही काही वेळातच इथून डिपार्चर घेईल. आजचा आपला हा व्हिडिओ होता हडपसर रेल्वे स्टेशनच्या रिडेव्हलपमेंट विषयी जाणून घ्यायचा. मी आपल्याला सर्व काही दाखवलं, किती डेव्हलप झालंय, कुठल्या कुठल्या अत्याधुनिक सुविधा या रेल्वे स्टेशनमध्ये आहेत. पण जो सिविक सेन्स आपल्याला असतो ना कॉमन पीपलला, जो आपण वापरून स्वच्छ कसं ठेवायचं स्टेशन हे आपल्या हातात असतं. इकडे बघा, आत्ताच खाल्ले कोणीतरी कॅचअप असा फोडून ठेवलाय. या साईडला पाणी बॉटल, समोसा, या सर्व गोष्टी बघून असं वाटतं कशाला पाहिजे त्या सर्व सुविधा. सतत आपण ओरडत असतो डेव्हलपमेंट डेव्हलपमेंट, पण या सर्व गोष्टी जर आपण व्यवस्थित ठेवणार नसू कशाला पाहिजे मग डेव्हलपमेंट, असा एक प्रश्न सरळ माझ्या मनात येतो. WAG 12 मालगाडी घेऊन खरं तर आपल्याला हायस्पीड स्किप दाखवायचे होते, पण जी आपल्याला आल्याला एक ट्रेन दाखवली मी, हावडा पुणे दुरांतो एक्सप्रेस, ती पुण्यालाच चालली होती. त्याच्या व्यतिरिक्त कुठलीच ट्रेन बघायला नाही मिळाली. आता जवळजवळ 1.5 ते 2 तास झाले तिथं मालगाडी बघताय आपण. WAG 4G डिझेल लोको आपल्याला इथं आल्यापासून आहे ना पॅसेंजर ट्रेन नाही पण आपल्याला मालगाडी ऍक्शन पाहायला मिळतं इथं. ही एक गोष्ट दाखवायचीच राहिली, जो रॅम्प वॉक आहे ना स्टेशनच्या बाहेरच्या साईडला, त्याच्या ऑपोजिट साईडला सध्या मी आहे. घड्याळ बघा किती सुंदर दिसते हडपसर रेल्वे स्टेशनच्या इथे. तर चला मग मंडळी, हा व्हिडिओ आता इथेच संपूयात. आपल्याला हा व्हिडिओ कशाही प्रकारे आवडला असेल, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ मी आपल्यासोबत शेअर करत राहीन. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.